विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत हो। आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगरा नगराध्यक्ष नगराध्यक्ष उमेदवार आणि आमच्या सर्वच उमेदवारांना मालवणकरांक भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे माजी आमदार वैभव नाईक चिन्ह मला या निमित्ताने बुद्धामुख काही प्रश्न विचारायचे किंवा मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत आसपास तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे त्याला आपण शिंदे सेना म्हणतो पण मध्ये दुसऱ्याच्या विरोधात कळताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला ला त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदार ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मा, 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 मागायला लागतात याचं उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्ष ठाकरे वर्षा। जनेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माझी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षांचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेना पद्धतीच्या फसवणुकी बद्दल माजी आमदार वैभव नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धती हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील एवढंच ह्या निमित्ताने मला सांगेल पत्रकार परिषद घेतल्यानंतर युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो हो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत परत बोलतो काहीतरी अफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो कारण का युती संदर्भाचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर मग मालवणमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्गामध्ये झाली कणकोलीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीचं मी तसं तर तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालया वगैरे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना कळला असतात म्हणजे छान काही अर्थकारक अजून कोणपणाच्या सभा होती होतील आता टप्प्याटप्प्याने सभा आहे अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश करायला होत आहे तसेच आम्हाला लोकांना नेते कुठे काय तरी येणार आहेत जिल्ह्यामध्ये प्रदेश नेत्या बाबतीवर तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवलं जाईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही तुमच्याकडून आम्हाला ताकद आधी प्रसिद्धी लागली नाही जिल्ह्यात युबीटी जिल्ह्यात फक्त कडकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढत आहेत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही इतर पळत आणि मतदार आहेत मतदार आमच्या सिंधुदुर्गाचं फार शून्य आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत आज शिल्पा खोट मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांची असलेला जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्या बरोबर जे नाक जे त्यांनी दिसत आहे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती वैभव नाईक म्हणतात की शंभर कोटीचा निधीत त्यांना निधी कुठे ठेवला असेल काय ठेवला असेल त्यांना जास्त माहिती आहे म्हणून माहिती आम्हाला द्यावी निधी जनतेचा राहू नये हा निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची प्रशा जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठलीही निधी अखर्चित राहता कामा नये यासाठीच आम्हाला शिकवायचाही ना त्या कुर्तीवर बसवायचे ह्यासाठीच आमचे वीसच्या वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचे कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तो विकास त्यानंतर रस्ता बंदी करण्याचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे यांचा प्रश्न आहे प्रश्न आपण काय सांगू सा। सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या आदर दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचं मॉर्डर म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय जाऊन पोहोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो बुलारी गटात असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊ सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारायचं वाटणार नाही असा मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण बंद विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन मच्छीमारी मारि पर परप्रांती बंद झालेली नाही काय करू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायांची जर माहिती घ्यायला विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केला ना तर त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का मग तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेली आहे विरोधकांना त्यांचं काम करायलाच लागत पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात तुम्ही आमच्या चाहा मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या हल्लीत मलपेची एक कोर्ट आपण पकडली त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पॉझिटिव्ह अवैध मच्छीमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण बघू शकणार नाही त्या वर्तुळीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टील नौका आता मागवलेल्या आहे आणि त्या सेवा मापन करा मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन माझ्यावर केस होता होता मी केसेल आमच्या मच्छिमारांच्या आधी त्या केसेल मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आहेत आम्ही आहोत सर आम्ही आहोत सर, बघा आवाज येत मला तुम्ही सांगू नका की आम्ही कशा कारवाई करणार जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या आणि स्वतः खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही मध्यंतरी महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेती जमिनीबाबत समुद्रात समुद्राच्या शेरे जमिनी त्याविषयी पुढे पाहिजे आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण तुम माहिती घेऊन त्याच्याबद्दल वेगळीच पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल सगळ्यात इन डिटेल तुम्हाला समजावं लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्यावर विचार करत आणि त्याच शेरे जमिनींवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत घर आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुती आणि केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेले कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढता ते घराच्या अधिकाऱ्याचा त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्याला घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घरं नियमित पद्धतीने कसे घेऊ शकतो त्या दृष्टीकोनातून आमचं काम सुरू आहे स्थानिक आमदार आहेत त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कुठेही तरी नाव घेतलेलं नाही आम्ही प्रत्येक प्रेस आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत म्हणून कोणी अशा पद्धतीची लावालावी करत असेल रवींद्र त्याला खचपणी देणार तुमच्या चॅनल चालवण्यासाठी वेगळे आधार होत